भाजपा आदिवासी आघाडी महिला जिल्हाध्यक्षपदी सौ.मंगलाताई हंसराज तलवारे यांची नियुक्ती.
નથી ડરતા, પુષ્પરાજ જેવા અમે કદી નથી ઝૂકતા. એક જ ચાલે, એક જ ચાલે, એક જ ચાલે, એક નથી ડરતા, પુષ્પરાજ જેવા અમે કદી નથી ઝૂકતા. એક જ ચાલે.
सौ.मंगलाताई हंसराज तलवारे यांना माजी खासदार भारतीताई पवार यांच्या हस्ते व माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माननीय आमदार दिलीपजी बोरसे तसेच माननीय डॉक्टर तुषारदादा शेवाळे, माननीय जिल्हाध्यक्ष निलेशजी कचवे, माननीय सुरेश नाना निकम तसेच जिल्हा व तालुका पदाधिकारी यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी आदिवासी आघाडी महिला Nashik जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याने सर्व Nashik जिल्हा व मालेगाव तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांच्या वतीने मंगलाताई यांचे मनपूर्वक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. मंगलाताई यांच्या नियुक्तीमुळे Nashik जिल्हा तसेच शहरी भागासह ग्रामीण भागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. नियुक्ती झाल्यानंतर मंगलाताई यांनी सांगितले की पक्षाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याचे आव्हान स्वीकारून समाजाच्या तळागाळापर्यंत पक्षाची ध्येय धोरणे, योजना विविध सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून राबवून अंमलात आणण्याचा प्रयत्न करण्याबरोबरच जनतेच्या अडीअडचणी सोडविणे हे माझे ध्येय राहील. त्यासाठी सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल.